लोकांच्या घरामध्ये शिरल्यामुळे लोकांचं झालेलं नुकसान आणि या संपूर्ण पूर परिस्थितीची पाहणी केल्यानंतर काही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात आल्या नदीचं जे पात्र आहे नदीपात्रामध्ये काही ठिकाणी डेब्रिज आहे सी एन डी वेस्ट आहे राडारोडा आहे तो टाकल्यामुळे काही ठिकाणी भराव केल्यामुळे हे नदीपात्र कमी झालं आहे आणि त्यामुळे त्याची कॅपॅसिटी कॅरिंग कॅपॅसिटी कमी झाली आणि त्यामुळे देखील पाणी फुगवटा पाण्याचा आला आणि लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलं आणि म्हणून सगळ्यात पहिलं काम मी सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं इरिगेशन असतील कलेक्टर आहेत महापालिका आहे पी एम आर डी आहे या सर्व अधिकाऱ्यांना एक टीम बनून काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत की हे जे जे आहे त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं खोली वाढवणं रुंदी वाढवणं जेणेकरून पाण्याची वहन क्षमता जी आहे वाढेल आणि त्याचबरोबर जी या इमारती मला वाटतं एकता नगरमध्ये ज्या इमारती झाल्या पी एम सी कॉलनीमध्ये इमारती झाल्या आता एकता नगरमधल्या इमारती ह्या ग्रामपंचायतीच्या परवानगीच्या आहेत त्याच्यानंतर ही ब्लू लाईन आली आणि त्यासाठी देखील त्यांचं योग्य पुनर्वसन झालं पाहिजे ज्या इतर ठिकाणी देखील अनेक वसाहती आहेत जे स्लम्स आहेत ज्या झोपडपट्ट्या आहेत यामध्ये देखील पाणी शिरून लोकांचं नुकसान झालं आहे यामध्ये एक विशेष असं एक सी आर तयार करावा लागेल आणि त्या डी सी आरच्या माध्यमातून एक या सर्व ब्ल्यू लाईनमध्ये राहणारे जे रहिवासी आहेत ते इमारतीमध्ये राहत आहेत का झोपडपट्टीत राहत आहेत चाळीमध्ये राहत आहेत यांना एक स्पेशल असं स्टेटस दिलं देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी योग्य त्यांचं पुनर्विक पुनर्वसन होईल त्यांचा पुनर्विकास पुनर हो पुनर होईल आणि त्यामध्ये युनिफाईड डी सी पी आरमध्ये काही रूल्समध्ये काही बदल देखील करावे लागतील परंतु शेवटी हे सरकार सर्वसामान्य लोकांचा यांच्या डोक्यावरची टांगती तलवार कायमस्वरूपी हटवण्यासाठी सरकार निर्णय घेईल आणि त्याबाबतीमध्ये आता बैठकही झाली मी अर्बन डेव्हलपमेंटच्या अधिकाऱ्यांशी देखील नगर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली यामध्ये या सर्व लोकांचा कायमस्वरूपी प्रश्न निकालात काढण्यासाठी या सर्व योजना कराव्या लागतील त्याचबरोबर इरिगेशन आणि महापालिका आणि जिल्हा प्रशासन यांच्या वतीने एक ब्ल्यू लाईन रेड लाईनचे एक फेअर सर्वे देखील करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत एकदा लाईन फिक्स झाली की त्यानंतर मग काही प्रकल्प जे एस आर एमध्ये जातील काही प्रकल्प जे आहेत त्याला विशेष दर्जा देऊन क्लस्टरमध्ये घेतल्या जातील आणि त्याचा पुनर्विकास क्लस्टरच्या माध्यमातून एस आर एच्या माध्यमातून केला जाईल अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्यामुळे या सर्व ब्ल्यू लाईनमध्ये राहणारे सर्व लोक या नदीपात्राच्या आजूबाजूला जे गेल्या अनेक वर्षापासून राहत आहेत हे नदीपात्र रुंद करणे आणि ते सुरक्षित करणे जेणेकरून या ठिकाणी लोकांचं दरवर्षी होणारं नुकसान होणार नाही आणि मग त्याला त्या इमारतींना खाली स्टील देणं आणि या सर्व डिटेलमध्ये मी आता सर्व गोष्टी सांगू इच्छित नाही परंतु मी एवढंच सांगतो की याचं फेअर सर्वेक्षण करणे आणि याला एक नवीन डी सी आर तयार करणं याला एक स्पेशल स्टेटस देणं या बाबतीमध्ये दे सरकार धोरणात्मक निर्णय घेईल आणि पूर्णपणे पुणे आणि पिंपरी चिंचवड भागातील आ, पूर परिस्थितीमध्ये होणारं जे लोकांचं नुकसान आहे ते नुकसान बिलकुल थांबेल कायमस्वरूपी त्यांचा एक पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लागेल नाही यामध्ये यामध्ये मी मुद्दाम खडक वासला या डॅमवर देखील गेलो आता खडकवासला या डॅममध्ये देखील आणखी तीन धरणांचं पाणी येतं आणि जेव्हा पाणी आल्यानंतर याची क्षमता जी खडकवासलाची आहे दोन टी एम सीची ती दोन टी एम सीची क्षमता लक्षात घेता आणि पाण्याचा जो विसर्ग आहे त्याचं प्रमाण हे देखील याची ताळमेळ बसवायला देखील इरिगेशन डिपार्टमेंटला कसरत करावी लागते ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या सर्व बाबीचा विचार करून खाली जे आहे पाणी पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर जो प्रवाह नदी पात्रातून प्रवाह होतो त्याला कुठंही अडचण येता कामा नये त्याला कुठेही अशा प्रकारचं अवरोध येता कामा नये त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढली पाहिजे यासाठी जे जे काही उपाय करायचे त्या उपाय करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत ज्यामध्ये ज्यामध्ये भराव टाकण्याचं काम सुरू आहे किंबहुना ज्यामध्ये जे आपण म्हणतो सी एन डी बेस्ट असेल राडारोडा असेल टेब्रिज असेल हे सर्व काढण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि जे कोणी लोक हे काम करत आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याची एफ आय आर दाखल करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत आणि नदी सुधार प्रकल्पाच्या बाबतीत देखील मी चर्चा केली उदार कुटे एता नदी सुधार प्रकल्पामुळे पाण्याला कुठे अडथळा येता का नाही कामाने पात्राचा जो वोग आहे त्याला कुठे अडथळा येता कामाने याची काळजी घेण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत त्याचा पुन्हा एकदा मी आढावा घेईन आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही प्रकल्प आपण करताना यामध्ये लोकांचं हित लक्षात घेऊन आम्ही पुढे जाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे मला वाटतं हा प्रश्न जो आहे हा दरवर्षीचा लोकांचं नुकसान होण्याचं जीवित वित्त होण्याचा हा बंद होईल गएना यामधुन मोठा दिलासा ज्याला आधीचे आधीचे मात्र आधीचे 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 ठाणे नदी सुधार प्रकल्पला जबाबदार धरले आम्ही काय बाबत हे लँडस्लाइड या ठिकाणी होने दिशेचा आहे या कार्याला तुम्हाला सुरक्षा श्रेणी म्हणाले सूचना दिल्या आहेत मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि प्रशासन लक्ष देणार आदित्य ठाकरे म्हणले काय स्थगिती देऊ आम्ही सुद्धा प्रकल्पाला स्थगिती दिलं सरकार आल्यावर ना आपल्याला मी एवढंच सांगतो एवढंच मी सांगतो हे सरकार जे महायुतीचं सरकार महायुतीचं सरकार ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत आहे आणि यामध्ये जे विकास प्रकल्प सुरू आहे हे विकास प्रकल्प जे महाविकास आघाडीने बंद केलेले हे विकास प्रकल्प महायुती सरकारने सुरू केलेले आहे इकडे विकास आहे दुसरीकडे लाडक्या बहिणीसारखे जे आ, योजना आहे त्या म्हणजे कल्याणकारी योजना विकास आणि कल्याण याची सांगड घालण्याचं काम सरका। महायुती सरकार करत आता मी सांगतो तुम्हाला जे लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये फोडा घालणारे कपटी सावत्र भाऊ ते कोर्टात गेले होते कोर्टाने देखील त्यांची याचिका फेटाळली आहे आणि आता आपल्याला मी सांगतो आता माझ्याकडे आकडा आहे एक कोटी पाच लाख नऊ हजार पाचशे बेचाळीस अशा महिला आमच्या लाडक्या बहिणींचे अर्ज वैध झालेत ग्राह्य धरलेले आहेत दीड कोटीपैकी आणखी एक कोटी पाच लाख झालेत आणखी ही संख्या वाढेल आता रक्षाबंधनच्या अगोदर एक कोटी पाच लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जातील आणि पुढचे जे काय अर्ज येतील हेही तपासून ते आणखी अडीच कोटीपर्यंत या लाडक्या बहिणींना पैसे मिळतील ही पोटदुखी आहे आणि पोटदुखी कोर्टाने देखील त्यांच्या विरोधामध्ये निर्णय दिलेला आहे आता हे आरोप करतात घरात बसून आम्ही काम करतो पूर परिस्थितीत जाऊन त्यामुळे जनता शून्य आहे हुशार आहे काम करणाऱ्या लोकांना सरकार जनता साथ देते घरी बसना है सर कायम तो घर ही बस ये इससे साथ दिखाई देता है ये महाराष्ट्र की संस्कृति नहीं है ये महाराष्ट्र का कल्चर नहीं है ये ये महाराष्ट्र की परंपरा नहीं है ये जो इतने निचले स्तर पर देवेंद्र जी के ऊपर टीका करना इसका मतलब उनका मानसिक संतुलन बिगड़ गया है और उनके पैरों तले जमीन खिसक गई है उनको उनकी उनकी हार नजर आ गई है क्योंकि तो जैसे लाडली बहना उन्होंने कहा लाड, लाडला भाई, भाई भी लाओ तो हम लाडला भाई को भी लाया और हमारे किसान को भी लाया और इसलिए अभी वो बेचैन हो गए ये बहुत मतलब आ, विचार जो है उनके ये निचले स्तर पे गए हैं लेकिन महाराष्ट्र की जनता जो है ये विकास को ध्यान देती है ऐसे निचले स्तर पर आरोप लगाने से ये आरोप लगाना ये जनता पसंद नहीं करती है ये जनता ये लोग ही उनको जवाब देंगे और निश्चित रूप से आने वाले ये विधानसभा के चुनाव में जैसे लोकसभा में उन्होंने लोगों को फंसाया है एक नरेटिव फैलाया है संविधान बदलेंगे आरक्षण जाएगा तुम्हें ये होगा वो होगा उसी इसमें अभी वो है क्या हम कहते हैं उसमें उसी धुन में है कि विधानसभा में भी ऐसा हम फंसाएंगे लेकिन एक ही बार फंसता है आदमी दोबारा फंसता है क्या दो दो बार नहीं फंसेगा और इसलिए लोग समझदार हैं लोग मराठ को तवज्जा देते हैं को प्राथमिकता देते हैं और निश्चित रूप से ये आने वाले विधानसभा चुनाव में लोग उनको जो ऐसे गलत आरोप लगाते हैं तो नरेंद्र जी के पीछे तो हम सब लोग हैं, महाराष्ट्र है उसके लिए उनको चैलेंज करने के लिए रास्ते पर उतरना पड़ता है घर से चैलेंज होता है क्या दिल्ली से दिल्ली से गली गली से दिल्ली नहीं देखी जा सकती है पुर सर हा मुख्यमंत्री आलेला आहे राजकीय वाहिनीचा लाडका भाऊ आलाय त्यामुळे जे निर्णय आम्ही घेतलेत त्या निर्णयांची अंमलबजावणी होणार आणि आम्ही मोकळ्या हाताने नाही आज ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी लोकांना मदत करतोय त्यांना अन्नधान्य आहे त्यांना कपडा लत्ता आहे आणखी जे जे त्यांना औषधोपचार आहे त्यांना जे जे काही लागेल ते ते आम्ही सर्व देणार त्यांच्या पाठीशी हे सरकार आणि आम्ही उभे राहणार